नर्मदा परिक्रमेतल्या सगळ्यात कठीण टप्प्यावर जो आहे भाबरीचा धावडीपाडा आश्रम ते खप्परमाळ, आपण बघू शकताय आपल्याला समोर हा जो दिसतोय ना हा धावडीपाडा आश्रम आहे. आणि इथून हे डोंगर चढत असे चढत आपण आलेलो आहोत <clears throat> ते या डोंगराने ह्या खप्परमाळच्या. आणि माझ्या पाठीवरती जो बोजा दिसेल, जी झोळी दिसते ती मैयानं दाखवलेला एक चमत्कार. मला नर्मदा परिक्रमेमध्ये एक अशी देवतुल्य ऋषितुल्य व्यक्ती भेटली होती की जिने रुग्णांची सेवा हे ज्यांचं व्रत आहे, नगरचे श्री मोरे माऊली मोरे गुरुजी. आणि आज अचानक परिक्रमेमध्ये गुरुजी आपल्याला भेटले. गुरुजी नर्मदे हर.
नर्मदे हर.
आणि गुरुजींच्या दर्शनामुळे मला इतका आनंद झाला. आणि त्यावेळी माझी अशी मनोमन इच्छा होती की गुरुजींची काहीतरी सेवा करावी, कारण त्यांनी एवढं मला झालेले सगळे त्रास तकलीफ दूर केल्या होत्या. आणि आज आपण बघू शकता ही बघा ही मैया समोर, या मैयाच्या साक्षीने गुरुजी मला भेटलेले आहेत. आणि गुरुजींची सेवा म्हणून त्यांची थोडीशी जोडी घेऊन चालण्याचं चार पावलं त्यांच्याबरोबर भाग्य मला झालं. आपण आता चला हा मार्ग बघा, कठीण आहे. बाजूने दरी आहे, दरी आहे, दरी आहे. आणि आपण गुरुजींच्या सोबत गुरुजी नर्मदे नर्मदे हर गुरु गुरुजींच्या सोबत हे दोन महात्मा आहेत. महात्मा जी आपका नाम बताइए. हाँ, वाह वाह वाह, नर्मदा पहुंच गया बाबा जी.
आओ.
और आप बाबा जी?
देवा.
सीतावन से. वाह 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 वाह, लवकुश, बहुत सुंदर.
कुश लवकुश के.
हे बघा हा संपूर्ण परिक्रमेचा मार्ग आता दिसतो आपल्याला. तिकडे खारिया बादल, तिकडनं बादल हो, आणि तिथून आपण असे थेट आलेलो आहोत तिकडे.
बाबा को वीडियो ले लो.
हा परिक्रमेचा मार्ग आहे निंबाळपाडा, बुरवालपाडा, निंबाळपाडा, इथून असं आलं की हा धावडीपाडा, आणि धावडीपाड्यातनं वरती आलं. आता इथून असा सात किलोमीटरचा रस्ता झालेला आहे. त्या रस्त्याने पण तुम्हाला खापरमाळला, पण ज्यांना खरोखर शक्य आहे परिक्रमेचा आनंद घ्यायची ज्यांना इच्छा आहे त्यांनी आवर्जून या डोंगरावरून यावं. मार्ग कठीण आहे, आपण बघू शकता दरी खाली किती खोल आहे, परंतु नर्मदा मैयाची आठवण आल्याशिवाय आणि दर्शन दिल्याशिवाय मैया राहत नाही, असा हा मार्ग आहे. मातश्री नर्मदे हर. हर.
नर्मदे हर.
हो.